डॉक्टर निलेश राणे युवा प्रतिष्ठान नाशिक आणि स्कूल डेव्हलपमेंट अँड प्रमोशन फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकमधील मातोश्री मीनाताई ठाकरे क्रीडा संकुल या ठिकाणी सहाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे सात ते नऊ जून अशी तीन दिवसाची ही क्रीडा स्पर्धा असणार आहे आज या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन सोळा मोठ्या थाटात संपन्न झालेलं आहे कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी इन्कम टॅक्स आयुक्त डॉक्टर रविराज खोगरे नाशिक ग्रामीणचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आय आय एफ एल फाउंडेशन मुंबईच्या सी एस आर हेड डॉक्टर चेतना खोगरे एस डी पी एफ इंडियाचे राष्ट्रीय महासचिव सतीश राणा तसंच डॉक्टर निलेश राणे युवा प्रतिष्ठान नाशिक संस्थापक अध्यक्ष डॉक्टर निलेश मथुकर राणे हे उपस्थित होते सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला दरम्यान यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर त्याचबरोबर मुंबईचे आयकर सह आयुक्त डॉक्टर रविराज खोगरे डॉक्टर निलेश राणे आणि डॉक्टर चेतना खोगरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे मी डॉक्टर निलेश राणे आज आम्ही एस डी पी एफची सहावी नॅशनल स्पर्धा इथे घेत आहोत आणि ही एच डी पी एफ इंडिया आणि निलेश राणे युवा प्रतिष्ठान तसेच एस डी पी ए महाराष्ट्र या असोसिएशनच्या अंतर्गत जी सहावी राष्ट्रीय स्पर्धा घेत आहोत यात सोळा राज्यांचे खेळाडू जवळपास सहाशे खेळाडूंचा सहभाग असणार आहे यात बॅडमिंटन खो खो कबड्डी वॉलीबॉल बास्केटबॉल आणि पॉवर लिफ्टिंग अशा अशा खेळांचा समावेश आहे यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुंबईचे जॉईंट कमिशनर जे आहे रविराज खोकरे सर यांनी हा प भार स्वीकारला तसेच या नाशिक ग्रामीणचे ॲडिशनल एस पी माझे मित्र श्री आदित्य मिरखेलकर यांनीसुद्धा प्रमुख पाहुण्यांचा हा भा भार स्वीकारला तसेच रविराज सर यांची जी मिसेस आहे आय एफ एल फाउंडेशनची सी एस आर हेड देशाची यांनीसुद्धा या प्रमुख पाहुण्याचा भार स्वीकारला त्यांनी ते या सर्वांचा हा अभिनंदन आभार मानतो तसेस तसे आ सर्व खूं शुभेच्छा जो कुल अटचालीस तेज यशो यश मिलो हिच विश्वचरणी प्रार्थना कर जय जे महाराष्ट्र जय हिंद मश सबसे पहले नीलेश राणे जी का एस डी पी एफ का जिन्होंने इतना बड़ा जो एक इवेंट तीन दिन का ऑर्गेनाइज किया हुआ है और छोटे छोटे गाँव शहरों से बच्चों को ढूंढ ढूंढ कर प्रतिभाओं को इस लेवल पर जो लेकर आए हैं जो आसानी से लोगों को मंच मिलता नहीं है मुझे लगता है ये एक शुरुआत है ऐसे जो भी 400 से ज़्यादा बच्चे यहाँ पर आए हुए हैं अगले साल मेरी शुभेच्छा है कि 2000 से ज़्यादा बच्चों के साथ इतने बड़े स्तर पर ये वाला कार्यक्रम आयोजित हो और मेरा ये विश्वास है कि इन बच्चों के साथ साथ इनके जो परिवार है जो उनका जो समुदाय है वहाँ तक भी कि स्पोर्ट्स हमारी लाइफ में कितना इम्पोर्टेंट है ये बात वहाँ तक पहुँचेगी तो मैं मेरी इनको पूरी शुभेच्छा है एच को नीलेश राणे जी को धन्यवाद या ठिकाणी आज, आज एस डी पी एफ तर्फे ज्या स्पोर्ट्स कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलेल्या आहेत येत्या तीन दिवस ज्या चालणार आहेत त्यात राज्यात मा भारतातून तीन राज्यातून तीन ते पाच राज्यातून खेळाडू आलेले आहेत सर्वांना या खेळांसाठी खूप खूप शुभेच्छा आणि ते सर्व चांगल्या पद्धतीने खेळतील आणि ही कॉम्पिटिशन एकदम सक्सेस आज एस डी पी एफने तीन के लिए ऑल अक्रॉस इंडियाचे जो स्पोर्ट्स प्लेयर आए हैं उनके लिए यहाँ पे बहुत ही अच्छी सुविधाएं उपलब्ध करा के दी है मैं ये सौभाग्य मानता हूँ कि मुझे यहाँ आके इस कंपटीशन में सहभागी होने का स्पोर्ट्स प्लेयर के साथ बात करने का और उन्हें प्रोत्साहन देने का मौका मिला मैं सतीश जी के नीलेश जी के और पूरे एस के पूरे कमिटी के आभार व्यक्त करना चाहूँगा मुझे यहाँ बुलाने के लिए ये सब बच्चों को देख के स्पोर्ट्स प्लेयर को देख के एक ऊर्जा मिल रही है ये ऊर्जा से ही हमारा एक नया भारत हमें कल विकसित देश की तरफ लेके जाने वाला है तो मैं वन अगेन बहुत-बहुत बधाई बहुत देना चाहूंगा एसडी डी पब्लिक के लिए या क्रीडा स्पर्धेसाठी पाशून अधिक खेळाडूंची उपस्थिती या क्रीडा स्पर्धेमध्ये असून या दरम्यान खो-खो कबड्डी बास्केटबॉल बॅडमिंटन फुटबॉल ॲथलेटिक्स या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेला आहे कनिष्ठ वरिष्ठ गटातून खेळाडूंना विविध खेळ प्रकारात आपलं कौशल्य दाखवण्याची संधी मिळणार आहे या कार्यक्रमाप्रसंगी स्कूल डेव्हलपमेंट अँड प्रमोशन फेडरेशन ऑफ इंडियाचे विविध राज्यातील पदाधिकारी तसेच सर्व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते आलेल्या सर्वांचे डॉक्टर निलेश राणे यांनी स्वागत करत आभार मानले तर या कार्यक्रमाच्या सूत्रसंचलनाची जबाबदारी आरती बोराडे यांनी पार पाडली संजय परमार नाशिक न्यूज नाशिक